Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
चंद्रपूरात वंचित बहुजन आघाडीची सध्या हवा सुरू आहे, मात्र ही आघाडी वंचितांना सत्तेपासून वंचित ठेवणारी असल्याची टीका रामदास आठवले यांनी केली आहे. चंद्रपूर वंचित बहुजन आघाडीची सध्या हवा सुरू आहे, मात्र ही आघाडी वंचितांना सत्तेपासून वंचित ठेवणारे असा हल्ला रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदास आठवले यांनी चढवला. चंद्रपुरात भाजप उमेदवार हंसराज अहिर यांच्या प्रचारासाठी ते आले असता बोलत होते. वंचित आघाडीत जाऊन सत्ता मिळणार नाही, सत्ता पाहिजे असेल तर माझ्याकडे या, अन्यथा जिथं आहात तिथंच राहा असा टोलाही त्यांनी लगावला. जोपर्यंत काँग्रेसला 200 वर जागा मिळत नाही तोवर राहुल गांधी पंतप्रधान बनू शकत नाहीत असं देखील ते म्हणाले आहेत.
काँग्रेसला पुन्हा राहुल गांधी यांना मी राहुल गांधी हेच सांगतो, जब तक इस देश में है नरेंद्र मोदी जी की आंधी, जब तक इस देश में रहेगी नरेंद्र मोदी जी की आंधी, कैसे बनेंगे प्रधानमंत्री राहुल गांधी? राहुल गांधी को प्रधानमंत्री बनना यहाँ बहुत बड़ा मुश्किल है. बहुत बार आप लोग कोशिश कर रहे हैं, लेकिन आप 70-80 के ऊपर नहीं जा सकते हैं. जब तक कांग्रेस पार्टी 200 के ऊपर नहीं जाएगी तब तक राहुल गांधी जी को प्रधानमंत्री बनने का मौका नहीं है. और ये महागठबंधन वाले इतने लोग हैं, इतने लोग हैं, हाथ ऊपर करके सबको दिखा रहे हैं कि हम सब एक हैं, लेकिन हर राज्य में इनकी अलग अलग सूर है, अलग अलग ये लड़ रहे हैं. उत्तर प्रदेश में हमारी मायावती बहन और अखिलेश भाई, ये दोनों एक साथ आए हैं, ये भाई बहन एक साथ आए हैं, लेकिन बाकी का चाचा लोग उनके साथ नहीं है, बाकी के लोग उनके साथ नहीं है. तो वो दोनों एक साथ आए हैं, लेकिन वहां भी मतलब कांग्रेस पार्टी अलग है और राहुल गांधी, प्रियंका गांधी अलग प्रचार कर रही है. और प्रियंका गांधी से जितना कांग्रेस पार्टी का वोट बढ़ेगा उतना बीजेपी का फायदा हो जाएगा. पूरे महाराष्ट्र में वंचित आघाड़ी की भी बहुत मतलब आवाज उठ रहा है, लेकिन ये वंचित आघाड़ी जो है, ये वंचित आघाड़ी वंचित लोगों को सत्ता से वंचित रखने वाली आघाड़ी है. वहाँ कोई मतलब मैं इधर एक बार प्रचार में आया था, ये हमारे खोबरागड़े जी यहाँ से कैंडिडेट है 2009 में, आणि मी त्यावेळेला रेडारोज नावाची एक थर्ड फ्रंट बनवली होती, रिपब्लिकन लेफ्ट डेमोक्रेटिक फ्रंट. त्यावेळेला मी काँग्रेस सोबतही नव्हतो, बीजेपी सोबतही नव्हतो. त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाच्या नेतृत्वाखाली रेडारोज बनवली होती आणि त्यावेळेला आपला एक सुद्धा माणूस निवडून आला नाही. त्यामुळं ही वंचित आघाडी जी आहे, ही वंचित आघाडी ही वंचितांना सत्तेपासून वंचित होणारी आघाडी आहे. या वंचितांना सत्ता पाहिजे असेल तर माझ्याकडे या, सत्ता नको असेल तर जिथं आहे त्याच ठिकाणी राहा. त्यामुळं या ठिकाणी सत्ता मिळवायची असेल तर तुम्हाला आमच्यासोबत यावं लागेल आणि आम्ही सगळ्या जातींना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत.
आणि याच्या पद्धतीनं जे आमची NDA आहे, नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स आहे, Republican Party of India National Democratic अलायन्समध्ये आहे, रिपब्लिकन पार्टी अस्तित्व स्वतंत्र आहे, रिपब्लिकन पार्टीच्या हातामध्ये निळा झेंडा आहे आणि माझ्या हातामध्ये नेहमीच असतो झेंडा निळा, माझ्या हातामध्ये नेहमीच असतो झेंडा निळा, म्हणून बऱ्याच लोकांच्या पोटामध्ये उठतोय गोळा. त्यामुळं त्यांना असं वाटतंय.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.